अपघाती संबंधित ही आपली मुद्देवेदी आहे मुद्द्यावर मुद्द्यावर मुद्दा आहे की मंत्री महोदय या राज्यामध्ये आपण अपघाताचे चर्चा करत असताना बऱ्याचशा महामार्गांवरती अध्यक्ष महाराज अजून ब्रिज कंप्लीट झालेले नाहीत माझ्या मतदारसंघामध्ये मसवड पंढरपूर हा हायवे स्टेट हायवे एकशे त्रेचाळीस त्याच्यावरती त्रेचा अनेक वर्षापासून उपरी या गावामध्ये पूल नाहीये ब्रिज नाही आहे त्या संदर्भात ब्रिज विलंब होण्यासाठी ज्या प्रशासकीय अधिकारी आहेत कॉन्ट्रॅक्टर आहेत त्याबद्दल आपण काय कारवाई करणार आणि आत्ता जी चर्चा होते ब्लॅक स्पॉटची बऱ्याचशा वेळेस नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांसोबत चर्चा केल्यानंतर ते सांगतात की या ठिकाणी ठराविक अपघात झाले ठराविक मृत्युमुखी पडले त्यानंतर आम्ही त्या, त्या ठिकाणाला ब्लॅक स्पॉट असं ग्रहीत धरू पण मला सांगा नॅशनल हायवेवरची काही गावं आहेत त्या ठिकाणी निदान स्पीड ब्रेकर करण्याची तरी कारवाई करावी करतो ती लवकरात लवकर कधीपर्यंत करणार कर, कर, हा प्रश्न मंत्री महोदय हा जसा आता त्यांनी ब्रिजचा सांगितलं ना बरेच दोन दोन हजार वीस ला रस्ता कम्प्लीट झालाय चार वर्षांना त्याचे अजून ब्रिजेस नाहीत आणि ती कंपनी ऑलरेडी ब्लॅकलिस्टेड आहे परंतु आता त्याच्या पुढे आपण काय कारवाई करून ते ब्रिजेस मी रंबल स्ट्रिप बद्दल म्हणजे स्पीड ब्रेकर नाही पण रंबल स्ट्रिप त्याच्याबद्दल सांगितलेलं आहे राहिला विषय देशमुख साहेबांच्या याचा तो आता याच्यामध्ये तो बाहेर जायचा तरी त्यांनी सांगितलेल्या सूचनेप्रमाणे माहिती घेऊन त्याच्यावर कार्यवाही लवकरात लवकर तो ब्रिज होण्यासाठी किंवा त्यासाठी जे करायला लागेल त्याचा निर्णय केला जाईल मध्ये त्याच